असा कुत्रा जो करू शकतो वाघाची शिकार. पाहुयात काय विशेष आहे या जातीच्या कुत्र्यामध्ये. पूर्वी राजे महाराजे शिकारीला जायचे हे तुम्ही नक्की ऐकलंच असेल. एवढंच काय, अगदी आपल्या आजोबा पंजोबाच्याही काळात शिकारीला जाण्याची लोकांना आवड होती. बऱ्याचदा लोक केवळ छंद म्हणून शिकारीला जायचे आणि अशा वेळी त्यांच्यासोबत असायचे त्यांचे विश्वासू, खूंखार आणि दष्टपुष्ट असे शिकारी कुत्रे. या कुत्र्यांना शिकारींसाठीच प्रशिक्षण दिलं जातं आणि यांच्या मदतीने आपले पूर्वज शिकार करत असत. मात्र आजकालच्या पिढीला हे कुठं पाहायला मिळतं? आता शिकार करणं तर गुन्हा आहेच, पण हे खुंखार कुत्रेही जणू गायबच झालेत. आता कुत्रा पाळला जातो तो फक्त आत्मरक्षणासाठी किंवा हौशेने, पण जर या काळातही तुम्हाला शिकार करणारे श्वान पाहायला मिळाले तर? चला तर मग पाहूयात वाघाची शिकार करणारे श्वान. कुत्रा वाघाची शिकार करतो हे ऐकून थोडं विचित्र वाटेल, मात्र मित्रांनो हे अगदी खरं आहे. हे खुंखार श्वान पाहायला मिळाले महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्यात. मागील काही दिवसांपूर्वी एका वाघिणीने यवतमाळ जिल्ह्यात दहशत माजवली होती. तिथे अतिशय भीतीचं वातावरण होतं. मीडियाकडून मिळालेल्या माहितीनुसार त्या वाघिणीचं नाव टी ट्वेंटी होतं. टी ट्वेंटी यवतमाळच्या विविध भागात माणसांना आणि जनावरांना त्रास देताना निदर्शनात आली होती. वन विभागाचे कर्मचारी तिला पकडण्यासाठी प्रयत्न करत होते, मात्र त्यांनाही काही यश मिळेना. टी ट्वेंटी अर्थात ती वाघीण दरवेळेस फॉरेस्ट रेंजर्सला चकमा देऊन निसटून जायची. वाघीण फॉरेस्ट रेंजर्सच्या हाती लागत नाही म्हणून प्रशासनाने एक शक्कल लढवली. टी ट्वेंटी वाघीण दिवसेंदिवस लोकांना त्रास देतच होती. यवतमाळच्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरत होतं. प्रशासनाला हे लवकरात लवकर थांबवणं खूप आवश्यक होतं, कारण बायका, मुलं, वयोवृद्ध लोक घरातून बाहेर निघणंही अवघड झालं होतं. त्यामुळे प्रशासनाने वाघिणीची शिकार करण्यासाठी केन कोर्सो प्रजातीच्या दोन श्वानांना कामाला लावले. या प्रजातीचा कुत्रा हा अतिशय घातक असा शिकारी मानला जातो. पंचेचाळीस ते पन्नास किलोंचा हा कुत्रा पंचवीस ते अठ्ठावीस इंचांपर्यंत अवाढव्य लांबीचा असतो. तज्ज्ञांच्या माहितीनुसार या श्वानांना साधारण नऊ ते बारा वर्षांचं आयुष्य असतं. हे दोघेही श्वान हैदराबादचा शार्प शूटर नवाब शफत अली खानच्या मालकीचे आहेत आणि ते नवाब शफत अली खानच्या राजवाड्यात राहतात. या कुत्र्यांच्या मदतीने प्रशासनाने टी ट्वेंटी अर्थात या वाघिणीला यवतमाळ शहरापासून दूर ठेवलं. Cane कोर्सो या प्रजातीच्या श्वानाची किंमत जवळजवळ सहा लाख रुपये इतकी आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये या प्रजातीला इटलीच्या केनल नामक क्लबने इटालियन कुत्र्यांच्या चौदाव्या प्रजातीच्या रूपाने मान्यता दिली. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये वर्ल्ड केनाईन ऑर्गनायझेशनने याला अधिकृत मान्यता दिली आणि पुढील दहा वर्षात या प्रजातीला आंतरराष्ट्रीय स्तरावर सर्वत्र मान्यता मिळाली.
तर मित्रांनो, या प्रजातीचा कुत्रा यदा कदाचित कधी तुमच्या निदर्शनात आला तर त्याच्यापासून थोडं अंतर लांबच राहायला विसरू नका. खेळ, मनोरंजन आणि देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा Prime Marathi.